भाऊ या ठिकाणी आमदार चंद्रकांत पाटील यांच्यातर्फे आरोप करण्यात येत आहे की आपले कार्यकर्ते बोगस मतदान करत आहे आदर्श केंद्रावर या ठिकाणी मोठा गोंधळ झाल्याचा प्रकार समोर आलाय आहे काय सांगा शहरामध्ये बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आला आता आणि आमदारांनी त्याच्यावर प्रतिक्रिया केलेली आहे खरं म्हणजे हे जे दोन बोगस मतदार पकडण्यात आलेले आहे कट्टर शिवसैनिक आहे सागर रवींद्र बडे यांचे वडील जे आहे रवींद्र बडे ते सालबर्डी जे आमच्या जवळचं गाव आहे त्याचे प्रमुख आहे आता या क्षणाला आणि दुसरा जो अमोल प्रमोद बडे आहे हाही या ठिकाणी शिवसैनिक आहे म्हणजे मग कुणाच्या माणसं बोगस मतदान करत आहे तुमच्या शाखा प्रमुखाचा मुलगा त्या ठिकाणी मतदान करायला आलेला बोगस मतदानात पकडला गेलेला आहे पोलिसांना मी स्वतः सांगितलं की या ठिकाणी एक कठोर कारवाई केली पाहिजे आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दुसरा या दुसरं या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी आहे या ठिकाणी तुम्हाला मी आता व्हिज्युअल्स काही दाखवणार आहे म्हणजे आमदार आणि त्याच्या सहकारी इतके दहशतपासून राहिले शहरामध्ये आमदारांचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे तो तुम्हाला मी दाखवतो आणि तुम्हाला शेअर करतो लागल्यास आमदार पुढे आहे आणि शंभर मोटरसायकल आहे त्याच्या मागे आहे आणि त्या शंभर मोटरसायकल दोनशे माणसं बसलेल्याने आणि सर्वच सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहे जळगाव आणलेले आहे त्या ठिकाणी पाच गाड्या पाच सहा गाड्या ज्या कार त्यांच्या मागे धावत आहे त्याही जळगाव शहरातल्या आहे जैनाबाद म्हणून जो कुख्यात भाग आहे गुंडागर्दीचा भाग आहे तिथून आणलेले सारेचे सारे गुंड आहेत आणि गुंडगिरी पोलिसांच्या निदर्शनास आम्ही लावून दाखवून दिलेले आहे पोलिसांनी आता त्या ठिकाणी एस आर पी पाठवलेली आहे आणि थी या ठिकाणी गुंडागर्दी करून दहशतवाद करून आमदारच या ठिकाणी हे कृत्य करत आहे आणि उलटाच्या उलट्या बोबा याप्रमाणे आरोप करत आहे मी तर पुराव्यानिशी तुम्हाला हे सगळेच सगळे विज्युअल्स तुमच्या तुम्हाला दाखवतो या ठिकाणी दा म्हणजे आमदार पुढे आणि शंभर मोटरसायकली मागे कुठला नेहमी दहशतवाद चाललेला आहे सगळ्याचा सगड़ सगळा ही गुंडागर्दी का चाललेली आहे याच्यासाठी आपल्या पोरीसाठी हे बघा चाललेलं आहे आता याच्या पुढे गाडी गेलेली आहे आमदारांची आणि या मोटरसायकली त्याच्या मागे आहे शंभर मोटरसायकली आहे दुसरं तुम्हाला दाखवतो हे तर अजून आहे मोटरसायकल येऊनच राहिलेले आहे शंभराच्या वर मोटरसायकल आणि दोनशे माणसं गुंडा सगळे सगळेचे सगळे हे हिस्ट्री सीटर गुंडा आहे तळीबार गुंडा आहे या ठिकाणी आता दुसरा एक व्हिज्युअल याच्यामधला दाखवतो तुम्हाला की त्या ठिकाणी आमदारांची गाडी समोर आहे या अशा जैनाबादच्या गाड्या यांचे नंबर पाहिले तर जैनाबाद म्हणजे त्या गुंडांचे नंबर आहे मला माहिती आहे मी सगळ्यांना जवळपास ओळखतो की जैनाबाद वगैरे सगळे गुंड माझ्या ओळखीचे आहे हे गुंड आता या ठिकाणी आले आहे आणि मला भीती आहे की आता हे बुथ कॅप्चरिंग करू शकतील आणि बुथ कॅप्चरिंगच्या भी घ्यायच्या पैसे त्यांनी या ठिकाणी हे सगळं केलेलं आहे पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केलेली आहे पोलिसांनाही या ठिकाणी शंभर शंभर गाड्या मागे याची माहिती आहे आणि या ठिकाणी म आमदाराच्या मागे पाच गाड्याच्या जाहिराबाच्या गुंडांच्या इथे शस्त्र आहे आणि शस्त्रास्त्राचा इथे फिरता आहे या छोट्याशा गावामध्ये अशा प्रकार आम्ही कधी पाहिले नाही पण आज अनुभवत आहे आणि त्यावेळे विभूत चार्जाची भीती आहे निवडणूक आम्ही या संदर्भातली सूचना केलेली आहे पोलिसांनी या संदर्भामध्ये तक्रार केलेली आहे हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते एक तासाच्या आतले आहे आत्ताचे आणि तीन आणि चार वॉर्डामधला हा व्हिडिओ आहे शंभर लोकांचा घेऊन जात आणि हा जो मोटरचा व्हिडिओ आहे नव्व सात आपल्या सोळा आणि सतरा या वॉर्डामधले हे व्हिडिओ आहेत आणि या ठिकाणी काय करत आहे एकंदरीत यंत्रणा म्हणजे बूथ कॅप्चरिंग होण्याची विधी मारामारी आहे शस्त्र घेऊन हे लोक फिरत आहे इतकी गुंडगर्दी या शहरामध्ये चालू आहे आमदार आम्हाला म्हणतो आम्ही नेहमी आलो की या शहरातले गुंडगर्दी जे आहे ते कमी करण्यासाठी एक आम्ही एकत्र आलेला आहे आम्हाला भाजप काही घेणं देणं नाही आहे पण ही गुंडगर्दी केली पाहिजे आता हे व्हिज्युअलच आहे या ठिकाणी दिसत आहे की आमदार पुढे चाललाय शंभर गाड्या मागे चाललेल्या हे काय चाललंय या पोलिसांनी कठोर दखल घ्यावी पी घ्यावी आणि जेवढा मोटरसायकल जेवढे या व्हिज्युअल मध्ये आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी निवडणूक आयोगाच्या त्या कुठेच पाळल्या जात नाही असं काही चित्र तुम्हाला दिसतंय का आणि यावर तुम्ही गृहमंत्री म्हणा किंवा राज्य सरकारशी काही चर्चा करणार आहात का नाही या संदर्भामध्ये आचारसंहिता इथं जवळ जवळ नाहीच असतो तुम्हाला दाखवली स्वतः शंभर शंभर गाड्या घेऊन कशा काय का जाऊ शकतात पाच पाच गाड्या त्याच्यामध्ये शस्त्र घेऊन कशा काय जाऊ शकतात आणि या ठिकाणी मी गृहमंत्री वगैरे कडे तक्रार नाही केली पण निवडणूक आयोगाकडे तक्रार या संदर्भातले केली हो आपण आता म्हटलं की इथले गुन्हेगारांना आपण रोखतो म्हणजे हे नेमकं काय काय आपल्याला सांगायचं आहे ते जरा थोडं स्पष्ट नाही गुन्हेगारांच्या चेहरे माझ्या ओळखीचेच आहेत ना बऱ्याच ठिकाणी आता मी पालकमंत्री होतो चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे कोण गुन्हेगार आहे कोण वाळूच्या ठेकेदार आहे जळगाव शहरातल्या सगळ्या वाळूवाले वगैरे घेऊन आलेले आहेत त्या ठिकाणी सगळं वाळू माफिया दिसत आहेत त्याच्यामध्ये आता या संदर्भामध्ये जी कारवाई करायची ते पोलिसांनी करायची तुमच्या समोर आता वेज आहे निवडणूक आयोगाने याच्यात दखल घेऊन कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे हो